मी मखाना लाडू बनवणार आहे, त्यासाठी हा मी मखाना घेतला आहे. मी कढई गॅसवर गरम करत ठेवली आहे. आपण जो मखाना घेतला आहे तो मी ह्यामध्ये टाकून घेते. मी थोडा थोडा टाकून हा भाजून घेते, मंद आचेवरच भाजून घेते. त्यामुळे आतमध्ये हा मखाना व्यवस्थित शिजला जातो, म्हणजे कुरकुरीत होतो. आपला हा खरपूस मखाना भाजून झाला आहे, तो मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि बाकीचा आहे तोही मी भाजून घेते. हाही आपला भाजून झाला आहे. मी गॅस आता बंद करते आणि प्लेटमध्ये काढून घेते. हा बघा, एकदम खरपूस असा भाजला गेला आहे मखाना. तुम्हाला मी तोडूनही दाखवला आहे. लाडूसाठी पिस्ता, बदाम, काजू, अक्रोड, मनुका, काळ्या पिवळ्या मनुका आणि बियाकडून खजूर घेतला आहे. प्रत्येकी 100 ग्रॅम घेतलेला आहे. कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घेतले आहे. त्यामध्ये मी डिंक घेतला आहे, तो घालून घेते आणि खरपूस असा तळून घेते. डिंक मंद आचेवरच तळून घ्यावा. आपला आपला हा तळून झाला आहे. पाहू शकता किती फुलला आहे. जे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत ते मी मिक्सरला फिरवून घेते. अक्रोडची मी जाडसर भरड काढली आहे प्लस मोड करून. बाकीचे आहे ते पण मी मिक्सरला फिरवून घेते. अक्रोड, काजू, बदाम आणि पिस्त्याची पावडर झाली आहे. आता मी मनुका आणि खजूर एकत्रच मिक्सरला वाटून घेते.
त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण डिंक घेतला होता तोही बारीक करून घेऊया. तो प्लेटमध्ये मी काढून घेते. आणि ही मिक्सरला फिरवून घेते. डिंकाच्या प्लेटमध्येच त्याला काढून घेते मखाण्याची पावडर. मी कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालून घेते. तूप गरम झाले आहे, त्यामध्ये आपण जी पावडर करून घेतली आहे ड्रायफ्रूटची ती सर्व एकत्रच घालून घेते. मी ही आता पावडर मंद आचेवर भाजून घेते. आपली ही पावडर भाजून झाली आहे. मी ही आता काढून घेते परातीत. कढईत मी परत 1 चमचा तूप घालून घेते. आपण जो खजूर आणि मनुका मिक्सरला फिरवला होता तोही मी यामध्ये घालून घेते आणि हाही मंद आचेवर तळून घेते. खजूरही आणि मनुकेही फ्राय करून झाले आहे तुपावर, तेही मी प्लेटमध्ये काढून घेते.
ड्रायफ्रूट घातले होते, त्यामध्ये ही मखाना पावडर आणि डिंक पावडर घालून घेते मी. हे सर्व मी मिक्स करते. त्याच कढईमध्ये मी परत अर्धा चमचा तूप टाकते. त्यामध्ये मी एक छोटी वाटी गूळ पावडर टाकली आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही जास्तही घालू शकता. ज्या वाटीने गूळ घेतलाय त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी घालून घेते. हे फक्त आपल्याला गूळ वितळवून घ्यायचं आहे, त्याचा पाक वगैरे करायचा नाहीये. हे पटकन वितळलं जाते आणि आपण पावडर वापरली आहे. आपलं गूळ वितळलं आहे. आता मी गॅस बंद करते. आहे मिक्स करून त्यामध्ये हे गुळेचं पाणी घालून घेते. गरम असल्यामुळे मी ह्याला चमच्याने मिक्स करून घेते. त्यामध्ये मी जायफळ खिचून घेते. मी हाफ जायफळ घालून घेतले आहे. वेलची पावडर आहे 1 चमचा, तीही घालून घेते. तर हातानेच हे सर्व मिक्स करून घेते. आता मी ह्याचे लाडू वाळते. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही लहान मोठे करू शकता. हा बघा, आणखी एक वाळून दाखवते. हा बघा, तुम्हाला मी एक फोडून दाखवते. एकदम सॉफ्ट झाला आहे.